मुंबईच्या महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये अपार क्षमता आहे, योग्य व्यासपीठ उपलब्ध झालं तर हे विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतात, असा विश्वास मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या महापालिकेतल्या आणि सरकारी शाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या कला आणि मीडिया कौशल्याचं प्रदर्शन करण्याच्या उद्देशानं सलाम बॉम्बे फाउंडेशननं यशवंतराव चव्हाण सभागृहात आज कला का कारवा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला कला, शिक्षण आणि कौशल्याधारित शिक्षणामध्ये सतत गुंतवणूक करण्याची गरज आहे, असं गगराणी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूंचं दर्शन घडवणाऱ्या चित्रकृती, छायाचित्र आणि डिजिटल कला सादर केल्या.